अकोले तालुक्यातील उच्चस्तरीय कालव्यांना कायमस्वरूपी बारामाही पाणी राहावं व अकोले तालुक्यातील शेतकरी शेतीच्या पाण्यापासून वंचित राहू नये म्हणून राबवल्या जाणाऱ्या योजनेची आज प्रत्यक्ष पाहणी माजी आदिवासी मंत्री मधुकरराव पिचड व गावोगावचे लाभधारक शेतकरी यांच्या वतीनं करण्यात आली आहे. माजी मंत्री पिचड यांच्या संकल्पनेतून व जलसंपदा विभागाच्या कल्पनेतून हा नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट राबवण्यात आलाय. सोलर विजेद्वारे सदर प्रोजेक्टला वीज देण्यात येणार आहे. सदर चालू असलेल्या कामाच्या पाहणीसाठी अकोले तालुक्यातून मोठ्या प्रमाणात लाभधारक शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. अकोले तालुक्यातील निळवंडे विश्रामगृहावर जी बैठक पार पडली, निळवंडे धरणात पाण्याचा शेवटचा थेंब असेपर्यंत लाभधारक शेतकरी यांना आता पाणी मिळेल अशी प्रतिक्रिया माजी आदिवासी मंत्री मधुकरराव पिचड यांनी व्यक्त केली आहे.
उच्चस्तरीय कॅनलची कल्पना मी मांडली आणि डाव्या उजव्या बाजूला उच्चस्तरीय कॅनल पूर्ण झाले.
हे आम्ही इथं आलो म्हणून माहीत पडलं ते पेपरला सगळ्या चुकीच्या बातम्या आल्या हो.
तर हे कॅनलला जोपर्यंत भंडारदराला आणि निळवंड्याला कॅनल नव्हते ते परत पाणीच्या भरपूर मिळत होतो. पण आता कॅनल तयार झाल्यामुळं खाली इरिगेशन पाणी सुटणार आणि अकोल्यातल्या शेतकऱ्यांची अडचण येणार, म्हणून पूर्वीचे आपले निळवंड्याचा काम करणारे डेप्युटी इंजिनियर बेलसरे ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर झाले, चीफ इंजिनियर झाले आणि त्याच्यानंतर गोदावरी मंडळाचे अध्यक्ष झाले, आता इरिगेशनचे सेक्रेटरी आहेत. त्यांनी आणि आपल्या तालुक्यातले जन्मलेले ढोकरीचे शेटे येशी ह्या सगळ्या लोकांनी कल्पना मांडली की निळवंड्याच्या धरणाच्या पायाथ्याला पाणी उचलून पंपद्वारे ह्या कॅनलमध्ये टाकण्याची व्यवस्था केली आणि त्याची उंची वाढवल्यामुळं पूर्वी प्रेशरनं पाणी नैसर्गिकरित्या जातो होते, तर याच्यावर सुमारे बेचाळीस फूट या पूर्वीच्या कॅनलची वर पाण्याची उंची वाढवली. म्हणून आजूबाजूला गावातल्या आता प्रेशरनं पाणी बऱ्याच ठिकाणी पोचलं नाही, त्या पोचण्याची व्यवस्था होईल. याला ॲटोमॅटिक पंप पुन्हा हाय प्रेशरचे चांगले पंप, उच्चस्तरीय पंप बनवले बसवलेले आहेत आणि त्याच्यामुळं पाण्याचा पुरवठा होईल. स सरकारची कल्पना आहे भविष्यात ह्या विजेच्या प्रश्नासाठी अडचण येऊ नये म्हणून याच्यावर सोलरच्या योजनासुद्धा घेतलेली आहे. सोलरनं वीज पुरवठा करणार आणि अकोला तालुक्याच्या विकासाचं हे महत्त्वाचं काम आहे की ज्या शेतकऱ्याला अकोला तालुका बुडाला पाण्यात, त्या पाण्याचा हक्क शेवटच्या निळवंड्याचा शेवटच्या थेंबापर्यंत देण्याचं सरकारनं नियोजन केलं, त्याच्याबद्दल अब स सगळे अभिनंदनास पात्र आहेत. आणि ह्या कामाचं गैरसमज होऊ नये म्हणून सगळ्या लाभधारकांना स्वतः मी घेऊन पहा पाहणी केली आणि मलाही समाधान वाटलं की ज्या पाण्याचा लढा अकोला तालुक्यानं उभा केला ते शेवटच्या थेंबापर्यंत अकोला तालुक्याला वाटा भेटते, ते हे हे उत्तम काम आहे. लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं. अधिकाऱ्यांना हे काम केल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि आणि त्यांच्याकडनं हे कामाची पूर्तता ल लवकर हो हीच परमेश्वराजवळ इच्छा क व्यक्त करतो. आणि माझ्या दृष्टीनं एक तारखेला वाढदिवस झाला, चौऱ्याऐंशी वय लागलं, कोणाच्या भाग्यात हा दिवस येतो, मला परमेश्वरानं हे चांगलं काम पाहण्याचं भाग्य दिलं, त्याच्याबद्दल परमेश्वराचे देखील आशीर्वाद धन्यवाद करतो. आणि ज्या धरणग्रस्तांनी त्याग केला त्या धरणग्रस्तांचे म्हणून धरण झालं, त्याच्या त्याग करणाऱ्या धरणग्रस्तांचे मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या त्यागामुळं हा धरण उभा राहिला आहे, पाणी उभं राहील, ही ही कायम स्मरणात राहील. पण असं चांगले कामं सरकारनं केलं. आणि फडणवीस साहेबांनी सांगितलं एकवीस जुलैच्या त्यांना तारीख दिली, एकवीस जुलैच्या तारखेला पाणी काढायचं आहे आणि पाणी काढवल्यानंतर डेप्युटी सी एमला कळवायचं आहे की पाणी काढलं निघालं, ही ही जबाबदारी दिली. त्याच्याबद्दल फडणवीस, शिंदे साहेब, अजित पवार यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
लाभधारकांसाठी हा प्रोजेक्ट काय फायदा आहे हे संबंधित अधिकारी यांनी समजावून सांगितले.
आपला उच्चस्तरीयचा जुना पाईप निघतो, त्याची टनेल आहे, तर त्या टनेलपासून हा आपण चौदा मीटर उंचीचा हा आपण डिलिव्हरी चेंबर तयार केला आहे.
चौदा मीटर म्हणजे किती फूट?
जवळपास बेचाळीस फुटाचा आहे हा. तर बेचाळीस फुटाचा आपल्याला स्टॅटिक हेड, स्टॅटिक हेड म्हणजे हा कायमचा एक दबाव त्या उच्चस्तरीयच्या पाईपलाईनवर पाण्याचा ठेवतोय, जेणेकरून तुमचे जेवढे पण खालचे आउटलेट आहेत, जो आपल्याला टेस्टिंगच्या दरम्यान अनुभव आला की काही ठिकाणी प्रेशर कमी यायला लागलं आहे, तर त्या अनुषंगाने शेटे साहेबांनी ह्या ज्यामध्ये डिझाईनमध्ये फरक करला आणि याला उंची आपण वाढवलेली आहे. हा जो वरून टॉप जाणार आहे चौदा मीटर बेचाळीस फुटाचा, तर त्याच्यावर आपण जाळी करतोय, हा बंद नसणार आहे. तुमचं आपलं धरण भरल्यानंतर त्या जाळीमार्फत त्याच्यामध्ये बाय ग्रॅव्हिटी पाणी जाणारच आहे. त्यानंतर तिची लेवल जर खाली आली तर ह्या ठिकाणी जो पाईप दिसतोय त्या पाईपला आपण नॉन रिटर्निंग वॉल देणार आहे. तर त्या नॉन रिटर्निंग वॉल म्हणजे आतलं पाणी बाहेर येऊ देणार नाही, पण बाहेरचं पाणी आत जाणार आहे. तर त्याद्वारे परत ग्रॅव्हिटीनेच तो पाणी धरणाची लेवल आणि त्या टँकची लेवल सेम ठेवणार आहे. तोपर्यंत आपल्याला कुठल्याही पंपिंगची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर जेव्हा लेवल खाली पाण्याची जाईल त्याचवेळी फक्त आपण पंपद्वारे हे टँक भरून ठेवणार आणि तुम्हाला कंटिन्यू अविरत पाणी भेटत आहे. एवढाच हा या स्कीमचा कन्सेप्ट आहे की जो तुमचा उच्चस्तरीयचा जसा कालवा चालायचा तो बाय ग्रॅव्हिटी चालणार, फक्त लेवल जर खाली गेली तर त्यावेळी हे आपल्याला पंपिंगद्वारे शाश्वत पाणी भेटावं अशी एवढी आपली स्कीम. ती भले एक महिन्यासाठी लागू, पंधरा दिवसासाठी लागू किंवा दोन महिन्यासाठी लागू, पण आपल्याला ही पाणी भेटावं, जेणेकरून आपलं जे फेब्रुवारी अखेरपर्यंत आपल्याला पाणी देणं आहे आपल्या लाभधारकांना, तर ते आपल्याला भेटत. आपले काय आता प्रश्न असतील तर आपण विचारा.
आज लाभधारक गावातील शेतकऱ्यांना समजण्यासाठी माजी मंत्री पिचड यांनी शेतकऱ्यांना आमंत्रित केलं होतं. थेट भेट दिल्यानंतर हे काम तालुक्याच्या हिताचं असून यापूर्वी गैरसमज झाल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये दिसून आली. या प्रोजेक्टचं काम चालू असताना अकोले तालुक्याच्या जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात गैरसमज पसरवले जात होते. धरणाच्या पोटात कोट्यवधीची कामे चालू असल्याची अफवा पसरवण्यात आली होती. मात्र हे काम अकोले तालुक्याच्या शेतकरी हिताचं असल्यानं धरणाच्या तळापर्यंत अवजड साहित्य वाहनांद्वारे न्यावे लागत असतं, म्हणून येथे पक्का रस्ता करण्यात आलाय.
संभ्रम निर्माण केला, चुकीचा अधिकाऱ्याला मोर्चामध्ये उभं करायचं नाही, ते ओढून घ्यायचं. एक फुटभर देखील तीन वर्षामध्ये का चार वर्षामध्ये पाईप त्यांनी टाकला नाही. लोकांना अत्यंत चुकीचं मिसगाईड केलेले आणि तो संभ्रम आहे. आज लोक जे चर्चा करतात ना, ज्या तालुक्यामध्ये अधिकारी तुम्ही साहेब एकटे, आम्ही ज्यावेळेस शंभर असतो खालून आवाज दिला म्हणजे त्या पद्धतीने तुम्हाला ते स्वीकारायला लागतं. त्या पद्धतीनं गेले तीन साडेतीन वर्ष त्याच्यामध्ये आमचे आमचे सगळेच होते प्रवरा व्हॅलीमध्ये आणि एकदम चुकीचं काहीच केलं नाही. कुठं राजे फुटभर पाईप त्यांनी जोडला नाही, पण आम्ही सर्वे केला इकडं डोंगराला पाणी जाणार, त्या बाजूला त्या डोंगरापर्यंत पाणी जाणार. एकदम चुकीची भूमिका या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधीसह इतरांनी देखील घेतलेली.
सदर कामांवर प्रश्नचिन्ह आणि बातम्यांच्या माध्यमातून तयार झालं होतं. मात्र धरणातील शेवटचा थेंब असेपर्यंत पाणी मिळणार असल्यानं शेतकरी वर्गाच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.